बघा, एका परीक्षेत मोहनने फक्त 8 प्रश्न सोडवले. प्रत्येक प्रश्नासाठी त्याला 50% गुण मिळाले. जर त्याला त्या परीक्षेमध्ये एकूण 40% गुण मिळाले असतील आणि परीक्षेतील प्रत्येक प्रश्नांचे गुण जर समान असतील तर परीक्षेत किती प्रश्न विचारण्यात आले होते? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. इथं परीक्षेमध्ये मोहननं 8 प्रश्न सोडवले. मोहननं सोडवलेले एकूण प्रश्न बराबर 8. लक्ष द्या. आणि या मोहनला प्रत्येक प्रश्नासाठी 50% गुण मिळाले. उदाहरणार्थ लेकरांनो लक्ष द्या, प्रत्येक प्रश्नाला असणारा गुण बराबर 1. मोहननं 8 प्रश्न सोडवले. गणित म्हणते प्रत्येक प्रश्नासाठी त्याला 50% गुण मिळाले. इथं बरोबर चुकीच्या असा शब्द प्रयोग नाही. मोहनला प्रत्येक प्रश्नांसाठी 50% गुण मिळाले. प्रत्येक प्रश्नाला असणारा गुण म्हणजे 1. लक्ष द्या. तर त्यानं 8 प्रश्न सोडवले, 8 प्रश्नाचे गुण, 8 प्रश्नाचे गुण बराबर 8. मात्र त्याला प्रत्येक प्रश्नासाठी 50% गुण मिळतात. म्हणून या 8चे लेकरांनो 50% किती असा प्रश्न मनाशी करा. शून्याला शून्य गायब, 5 दोन्ही 10 आणि बेचूक 8, अर्थात 4 गुण.
लक्षात घ्या, अर्थात मोहनला मिळालेले गुण बराबर 4. प्रत्येक प्रश्नासाठी त्याला 50% गुण मिळतात. 8चे 50% म्हणजे 4. ओके, आता उत्तराप्रत जायचं कसं? प्रश्न परीक्षेत किती प्रश्न विचारण्यात आले होते? उत्तराप्रत जाण्यासाठीची किल्ली, परीक्षेमध्ये मोहनला 40% गुण मिळाले. मग हे 4 गुण म्हणजे 40%. इथं गुण आणि इथं टक्के. हे 4 गुण म्हणजे 40%. तर 100% म्हणजे किती असा प्रश्न मनाशी. 100चा गुणाकार 4 सोबत, छेदस्थानी 40, 4 10 40 आणि दाहो दाहो 100 म्हणजे उत्तर 10. 10 प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आले होते. परीक्षेत एकूण 10 प्रश्न विचारण्यात आले. हे या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, बरोबर उत्तर, चुकीचे उत्तर तसेच अचूक नेम, चुकीचे नेम ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.